आज अनेक शेतकऱ्यांचे फोन आले होते आपल्या खरीप दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या बाबतीमध्ये मी परत एकदा काही दोन तीन मुद्दे आपल्यासमोर मांडतो आपल्याला आठवत असेल की सप्टेंबरमध्ये अवकाळी पाऊस पा। पडला होता अतिवृष्टीसारखं झालं होतं आणि मोठं नुकसान आपलं झालं होतं तेव्हा सप्टेंबरमध्ये मी आपल्या सर्वांना विनंती केली होती की आपण इंटिमेशन द्यावं म्हणजे आपली तक्रार जी आहे ती विमा कंपनीकडे नोंद करावी साधारण सप्टेंबर अखेर आपण ते आवाहन केलं होतं फेसबुकवरती पोस्ट टाकली होती आणि त्यानंतर आपल्यापैकी अनेकांनी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी तक्रार जी आहे आमचं नुकसान झालंय म्हणून तक्रार नोंदवली होती विमा कंपनीकडे अशी नोंद साधारण एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांनी केलेली होती आता आपल्याला माहिती आहे की अग्रिम पीक विमा हा सरसकट पंचवीस टक्के प्रमाणे सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या जिल्ह्यामध्ये मिळालेला आहे याच्या व्यतिरिक्त आपण आता पाठपुरावा करत होतो की ज्यांनी तक्रार दिली आहे नुकसान झाले म्हणून अशा शेतकऱ्यांना त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने पीक विमा मिळायला हवा तर हे पैसे जे आहेत ते परवापासून मिळायला सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या आठवड्यामध्ये हे पैसे पूर्णतः एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना मिळतील आता त्या बाबतीमध्ये अजून एक मुद्दा मांडायचा होता तो म्हणजे या सर्वच शेतकऱ्यांचा तक्रार आल्यानंतर सर्वे झालेला नाहीये म्हणजे येऊन त्यांचा पंचनामा झालेला नाहीये तर त्या बाबतीत देखील आता चर्चा करून आपण स्पष्टता आहे की ज्यांनी तक्रार आहे या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो मिळणार आहे तर त्याची प्रक्रिया जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे उद्या म्हणजे सोमवारी विमा कंपन्यांबरोबर कंपनी बरोबर डिटेलमध्ये चर्चा होईल जिल्हाधिकाऱ्यांच्या पण काही या बाबतीमध्ये सूचना देण्यात आलेल्या आहेत वरिष्ठांकडून आणि पूर्ण यादी आणि साधारण किती दिवसामध्ये हे पैसे उपलब्ध करून द्यायचे हे सगळं ठरेल पण प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि या एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांना पीक विमा जो आहे तो मिळणार आहे जरी पंचनामा झाला नसला तरी या सर्व शेतकऱ्यांना पीक विमा मिळणार आहे आता पुढचा प्रश्न होता की उरलेल्या शेतकऱ्यांचं काय अग्रिम आपल्याला माहिती आहे की सगळ्यांना मिळाले परंतु ज्या शेतकऱ्यांनी माझं नुकसान झालंय म्हणून तक्रार केलेली नाहीये अशा शेतकऱ्यांना विमा देण्याची वेगळी काही तरतूद नाहीये त्यामुळे तो विषय जो आहे तो थोडासा बाजूला आता ठेवावा लागेल आणि ज्या लोकांना पैसे उपलब्ध होत आहेत त्यांना पुढच्या आठवड्यामध्ये पैसे मिळवून देण्यावरती आपला भर राहणार आहे हेच आपल्यापर्यंत मला पोचवायचं होतं तर पुनश् मी हे मुद्दे सांगतो आपण सप्टेंबरमध्ये फेसबुकच्या माध्यमातून आणि फोनवरती कॉन्फरन्स कॉलच्या माध्यमातून शेतकऱ्यांपर्यंत हा विषय पोचवला होता आ, की जे काही नुकसान झालंय त्याचं इंटिमेशन म्हणजे आपण विमा कंपनीकडे तक्रारीची नोंद करावी आणि त्या अनुषंगाने एक लाख ब्याण्णव हजार शेतकऱ्यांनी अंदाजे तक्रार जी आहे ती दिली होती त्याची नोंद करून घेतली होती अशा शेतकऱ्यांना पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि येणाऱ्या आठवड्यात देखील हे पैसे मिळणार आहेत पूर्णत ही प्रक्रिया संपवायचा आपला प्रयत्न आहे तसा पाठपुरावा राहील आणि शेवटचा मुद्दा हा आहे की ज्या शेतकऱ्यांनी तक्रार दिली परंतु त्यांचे पंचनामे झाले नाहीत अशा शेतकऱ्यांना देखील हे पैसे मिळतील या बाबतीमध्ये आता स्पष्टता आलेली आहे आता माझंही या संबंधित अधिकारी विमा कंपनीचे कृषीचे आणि इतर वरिष्ठांबरोबर चर्चा झाली आहे पाठपुरावा राहील आपल्या काही अडचणी असतील तर आपण जरूर सांगा हेच आपल्यापर्यंत कन्व्हे करायचं होतं थँक्यू